नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील, दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उतने दानबाव सेवा सोसायटीच्या चेअरमॅन तसेच व्हाईस चेअरमॅन पदाची बिनविरोध निवड. कल्याण तालुक्यातील उतने दानबाव सेवा सोसायटीच्या चेअरमॅनपदी आप्पा शिवराम चौधरी तर व्हाईस चेअरमॅनपदी संतोष लक्ष्मण चौधरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दिनांक 6/7/2025 रोजी चेअरमॅन व व्हाईस चेअरमॅन या पदाची निवडणूक घेण्यात आली. यावेळी या पदासाठी एक एकच अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकाऱ्यांनी ही निवडणूक बिनविरोध झाल्याचे जाहीर केले. त्यामुळे नवनिर्वाचित चेअरमॅन आप्पा शिवराम चौधरी व संतोष लक्ष्मण चौधरी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. शिवसेना कल्याण तालुका प्रमुख तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती श्री वसंत लोणे तथा माजी सरपंच शिवसेना सहसंपर्क प्रमुख आदेश चौधरी यांच्या पुढाकाराने ही निवड बिनविरोध झाली. यावेळी या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून शांताराम चव्हाण, विशेष महसूल वसुली अधिकारी विशाल काबाडी, निवडणूक सचिव संदीप पाटील, नवनिर्वाचित सचिव काशीनाथ तारमले तथा सेवा सोसायटीचे सदस्य उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जालिंदर पाटील, शिवसेना कल्याण तालुका प्रमुख वसंत लोणे, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुण पाटील, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहर पाटील, भाजपा उपाध्यक्ष राजाराम चौधरी, माजी सरपंच फलेगाव चंद्रकांत भोईर हे मान्यवर उपस्थित होते. तथा कल्याण तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून भाजपा उपाध्यक्ष कल्याण गणेश जाधव, समाजसेवक फलेगाव राजाराम जाधव, शिवसेना सोशल मीडिया प्रमुख परमवीर पाटील, समाजसेवक राहुल जाधव, माजी सरपंच दानबाव आदेश चौधरी तसेच गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरविंद चौधरी यांनी केले.